विशाळगड येथील मशिदीची तोडफोड प्रकरणी जालन्यात एमआयएम पक्षाचे धरणे आंदोलन. हल्लेखोरांवर UAPA कायदे अंतर्गत कारवाई करावी, तसेच घटनेची CID चौकशी करण्याची एमआयएम पक्षाची मागणी. काळे झेंडे दाखवून जालन्यात एमआयएमने केला घटनेचा निषेध. मुस्लिम समाजाच्या धार्मिक घोषणेने दणाणला परिसर. गेल्या 14 जुलै रोजी अतिक्रमणाच्या नावाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे मशिदीची तोडफोड करण्यात आली आहे. तसेच मशिदीच्या मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घरात घुसून घरामध्ये असलेल्या मालमत्तेचे देखील नुकसान करण्यात आले आहे. त्यामुळे जागोजागी या घटनेचा निषेध व्यक्त केला जात असून जालन्यात एमआयएम पक्षाच्या वतीने लतीफ शाह बाजार चौक येथे धरणे आंदोलन करून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. मशिदीची तोडफोड प्रकरणी जालन्यातील एमआयएमने काळे झेंडे दाखवून या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. आंदोलनानंतर विशाळगड येथील घटनेसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून हल्लेखोरांवर UAPA कायद्याअंतर्गत कारवाई करावी, संबंधित निष्क्रिय पोलीस अधीक्षकांचा तात्काळ निलंबन करा, तोडफोड झालेल्या धार्मिक स्थळाची आणि घरांची सरकारने नुकसान भरपाई करावी, या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या लोकांना शासनातर्फे प्रत्येकी 5 लाख रुपये देण्यात यावेत, तसेच या संपूर्ण घटनेची CID चौकशी करावी अशा मागण्या या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. बासित बेगसह ग्लोबल न्यूज मराठी, जालना.
आज जालना MIM पक्षातर्फे लतीफशाह बाजार, जुना जालना येथे एक धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या धरणे आंदोलनाचा उद्देश एवढाच होता की 14 जुलै रोजी ज्या महाराष्ट्राच्या पुरोगामी राज्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम केलेलं आहे, स्वराज्याची स्थापना केलेली आहे. त्या कोल्हापूर नगरीमध्ये खास करून अतिक्रमणचा वाद जिथे होता तो वाद सोडून विशाळगडच्या 5 किलोमीटर दूर गजापूर नावाचं एक गाव आहे, तेथील मशिदीवर काही समाजकंटकांनी हल्ला चढवला, कुराणाची विटंबना केली, त्याच्या प्रती जाळल्या आणि तेथील असणारे रहिवासी मुस्लिम समाजातील त्यांच्या दुकानावर, मकानावर, घरांवर आणि त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या घटनेचा निषेध म्हणून आज जालना MIM पक्षातर्फे एक धरणे आंदोलनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या आंदोलनाचा निवेदन आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब यांना देण्यात आलेलं आहे.
काय मागणी तुमची?
आमची प्रमुख मागणी हीच आहे की या महाराष्ट्राच्या पुरोगामीला न शोभणारी घटना ही घडलेली आहे. महाराष्ट्रात दंगलराज, हिटलरशाही हे चालणार नाही. बुलडोजर राज महाराष्ट्रात खपवून घेणार नाही. इथे हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, मुस्लिम समाज एकत्र आलेला आहे. ही गोष्ट काही संघी लोकांना पचत नाही, त्यामुळेच हा असा प्रकारचा प्रकरण घडत आहे आणि या लोकांवर UAPA कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, या प्रकरणाची CID मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी.
ज्या लोकांचा घरांचा आणि जे जखमी आहेत त्यांना प्रत्येकी 5 लाख रुपये शासनाने तत्काळ मदत द्यावी आणि ज्या घरांचा नुकसान झालेलं आहे याची नुकसान भरपाई शासनाने त्वरित करण्यात यावी आणि ज्या या लोकांवर कडक ते कडक कारवाई जर नाही झाली तर याच्याहून जास्त मोठा मोर्चा जालना शहरामध्ये निघाल्याशिवाय राहणार नाही.